लावली, दुसरी आली आता.
हां, सो मंडळी, आता आपण श्रीच्या घरी आलो आहे. तिथे घर होतं आहे. ही त्यांनी फ्रेम लावली आहे. ओके, हा पूर्ण घर बनवतो आहे नवीन. इथे पहिला खळा होता, त्यांनी खळ्यामध्ये थोडं घेतलं आणि हे प्युअर आपला चीर आहे ना, तो करूळ घाट जातो वरती. इथे नदी आहे, रवळनाथ मंदिर वरती पवारवाडी, आणि इथे आपलं धावकर बाबाचं स्थान आहे. आणि तिथून पुढे मुंबईला जायचा रस्ता आहे तरळ्यामार्गे. असं आज आपण जरा बघून येऊया जस्ट कसं चाललं ते. येऊ ना, भारी केलं यांनी. सो आता आपण एक व्हेज थाळी मागवली आहे बाबांनी. त्यामध्ये व्हेजमध्ये काय काय आहे बाबा?
दोन दिवसात फायनल करा, कळलं का?
दोन दिवस नाही, आज दिवस.
व्हेजमध्ये काय काय आहे?
पांढरी उसळ आहे, गवारीची पांढरा हा गवार आहे,
कसं उसळ आहे पहा, गवार आहे,
नाही, गवार नाही, ते वाल.
वाली आहे, वाली परसबी आहे.
फरसबी आहे, फरसबीची भाजी आहे आणि मेथी आहे.
हा.
हे आपण काजूचं मागे दाखवलेलं ना ब्लॉगमध्ये, तेच आहे. आता शेवटचा ह्या सीझनमधला शेवटचा, म्हणजे नवीन सीझन चालू होईल आता मार्चच्या एंडपासून ना, मार्च एंडपासून नवीन चालू होतील ना आता. ह्यांच्याकडे नेहमी तुम्ही याल ना, असे बायफर्केशन केलेले असतात काजूचं. इकडे सॉर्टिंग होते, हे सुकवायचं आहे करतं ते. इथे काजूचं वेट वेट केलं जातं. आणि ह्याच्या मागे ती मश त्यांची फॅक्टरी आहे त्या साईडने. हां, ते मागे दाखवलेलं. आता बंद असेल ना सगळं?
हो, सगळं बंद.
इकडे सगळं बंद आहे आता सध्या. इथे हे आता आम्ही इकडनं काजू घेतलेत. तुम्हाला मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर लिस्टमध्ये देऊ, आपला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो. मग तुम्हाला कोणाला हवे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि इथे मागे त्यांनी सुकत ठेवले ते काजू. बघा,
आता ते मग फार मुश्किल झालं आता.
हे आता इकडे सुकत ठेवलेत हे जस्ट काजू
काय? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांब.
हा, नाही काका, तू
बघू. सो असं तुम्हाला ते सॉर्टिंग करून पण मिळतं, पाव किलो आणि अर्धा किलो आणि एक किलोचं पण आहे पॅकेट. आणि वेगवेगळ्या साईजच्या वेगवेगळ्या रेटचे काजू आहेत. तुझं नाव काय? श्रेयांश. अरे वा, माझा पण आहे पुतण्याचं पण नाव श्रेयांशच आहे. बबलीच्या मुलाचं नाव तो तो श्रेयांश आहे, सॉरी तो श्रेयांश आहे. सो कधी आला तर मयेकर ना तुमचा सरनेम?
मोरे.
मोरे. मोरे मयेकर कोण बोलले मग मगाशी?
ते काजू मोदकवाले मये करत वाटतं.
अच्छा, ते ताम्हणकर,
ते
अच्छा, ते तामण.
ते ताम्हणकर, ते ना नादवड्यातले. स्वतः आपण इकडे काजू घेतले त्यांच्याकडे आता आपण निघू. आणि त्याचा ब्लॉग मी दुसरा केलेला ऑलरेडी, तुम्ही बघू शकता. हे वेट आहे त्याचं ना, डब्ल्यू म्हणजे काय वेट?
हा, ते डब्ल्यू म्हणजे व्हाईट.
व्हाईट, व्हाईट, अच्छा. आणि हे जे एच म्हणजे?
पाकळी आहे.
अच्छा,
के म्हणजे तुकडा.
के म्हणजे तुकडा. अच्छा
एस डब्ल्यू पी म्हणजे जरा डागवाला असतो असा.
अच्छा.
पण आपल्याकडे सालीवाले नसतात ना?
मग एकशे ऐंशी प्राईज असतं का?
हा, तो मोठा ग्रेड आहे एकदम.
ग्रेड एकशे ऐंशी ग्रेड.
हा मोठा काजू असतो एकदम.
हां.
त्याच्यानंतर छोटा हा दोनशे दहा, ह्याच्यापेक्षा पण मोठा असतो.
अच्छा.
हा काजू आहे ना, त्याच्यापेक्षा पण मोठा.
अच्छा, म्हणून त्याची प्राईस जास्त.
हा प्राईस
आणि वन एटी त्याला कोड दिला आहे,
हा तो हे आहे, नाव कसं देतात तसं.
त्याचा कोड म्हणजे कोड तसाच दिला त्याला ते. अच्छा अच्छा, चांगलं चांगलं आहे. ह्याचे किती ते
म्हणजे याचं वजन होतं की कसं करता याचं?
हा साईज दाखवलेली
कसं साईज साईज कशी?
मॅन्युअल,
असते सर्व.
हां काय, अच्छा अच्छा.
त्यांना मॅन्युअल माहिती मी दाखवलं ब्लॉगमध्ये पण मी कव्हर केलं आहे.
हां हां हां.
त्याच्या तिघी जणी बसलेले असतात, त्या तिघी जणी इकडून सॉर्टेड सॉर्टिंग करतात इकडे बसून. ते हे बघा, याच्या वेगळ्या वेगळ्या टाकत असतात ते, असं ना, बरोबर ना?
हम्म.
हां. गुड मॉर्निंग मंडळी. सो आता निघायचा दिवस, आपल्याकडे शेतीकडे पण जायचं आहे नंतर. काय काय ते दरवाजा लावायला घेतात की काय, एवढाच नाही दरवाजा लावणार ते, म्हणजे आणून ठेवलं आहे तिने खरं. बघा ते दरवाजा दिसतोय मागे, दरवाजा आणून ठेवला नाही. आज निघताना त्याचं घर बघून येऊ आपण जरा, हा ना तुझ्या त्याचं घर बघूया ना नवीन, कसा केला काय केलं, आपल्याला पण अंदाज येईल ना एक जरा, आपल्या सबस्क्रायबरना पण कळेल ना ज्यांना बांधायचं त्यांना
काय? हा. हो.
कसा करतात. हो श्री,
हे आणलंय फ्रेम आणली फ्रेम.
काय दरवाजा तेच बघतोय तेच बघतोय. हो श्री, झाला काय? निघताना येतंय, बघूचा बघूचा आमका पण निघताना म्हटलं येतंय, बघूचा कसा गेला ते. हा नंतर सांग मग कसा गेला ते. चला काय बी घेवा झाला.
हम्म. हो झालं आहे. हम्म.
आमची सुरुवात आहे सकाळ आता.
हम्म.
ही आपली गाड्यांची होळी होळी ही गाड्यांची होळी आपलीच आहे म्हणजे सगळे.
हां हां. मागे बघितले ना, मागे बांधतात.
हां आपण आलेलो मागे. हां हां बरोबर बरोबर. हां तेव्हा होतं ना तुम्ही बांधताना.
हां.
कौला तर नवीन लावतो का काय माहिती, नवीनच लावेल ना कौला?
का नाहीच लावणार, दोन लावायची.
तर कौला तर नवीनच लावेल, ही लावणार आहे. अच्छा, पॉलिश करून वगैरे धुवून वगैरे लावेल का? ही नाकाडा ठेवली आणि त्यांनी. बघूया चला चाय बी बघा.
लावली, दुसरी आली आता.
हां सो मंडळी आता आपण शिरीच्या घरी आलो आहे, तिथे घर होतं. ही त्यांनी फ्रेम लावली आहे. ओके, हा पूर्ण घर बनवतो आहे नवीन. इथे पहिला खळा होता, त्यांनी खळ्यामध्ये थोडं घेतलं आणि हे प्युअर आपला चीर आहे ना, तो करूळ घाट जातो वरती. इथे नदी आहे, रवळनाथ मंदिर वरती पवारवाडी, आणि इथे आपलं धावकर बाबाचं स्थान आहे. आणि तिथून पुढे मुंबईला जायचा रस्ता आहे तरळा मार्गे. असं आज आपण जरा बघून येऊया जस्ट कसं चाललं ते. येऊ ना, भारी केलं यांनी. कधी चालू केलं हे करूक? चालू कधी केलं काम?
झाले दोन महिने.
दोन महिने ना? हो, तू स्वतःच बांधता ना तू म्हणजे सगळं?
हो.
आणि चिरे वगैरे चिरे वगैरे स्वतः घेऊन येतं ना तू? चिरे चिरे स्वतः घेऊन आले.
हो हो.
इथे काय करणार आहे? हे देवघर ना?
हे देवरूम आहे. हां.
हे देवघर आहे इथे. हे इथे काय असं केलं आहे होल?
हे हा दरवाजा बसवायचा देवघरचा.
इथे देवघर होता. अच्छा, हा हा दरवाजा बसवत आहे फ्रेम.
हा हा बसवायचा. हम्म.
हा, आणि मग ही पडवी हॉल हॉल जातो तिकडे ना.
हा पूर्ण हॉल.
हां, आणि ते बेडरूम येतं काय?
तो तिथं किचन.
किचन जातो आहे तिथे.
हां
हां बरोबर, आग्नेय साईडला जातो ना तो, बरोबर.
हां हां.
हा, त्यांनी आता किचनचा पार्ट केला आहे. जाऊ ना.
हम्म.
हां बरं, थोडक्यामध्ये इकडनं व्हेंटिलेशन जाईल बाहेर हवा, आणि किचनमधनं इकडे बाहेर झाला मागल्या जरा.
आपलं आहे मागे पडे येणार आहे.
हां, पडू येणार ना मागे पण.
हो.
नमस्कार नमस्कार बाबा, बरं ना?
होय. बरोबर होणार ना, दूर राहतात आतमध्ये.
काय? हा, बरोबर बरोबर.
हे काय बेडरूम ना?
हा बेडरूम. हां.
हां, हे जमत असेल तर बघ तिला, त्या पाटणा यायला सांग. पाटून पण हात दे, हात दे तिला, त्याला पाटणा यायला सांग.
काय बोलले मला?
अरे फुटू नको येऊ मागच्या. ओय ओय ऐक ना जरा, इथून इथून ये,
अरे मी सांगितलं थांब जरा, त्यांना त्यांचं डिसाईड
तिकडे मागून यायचं मग.
मागल्या जरा ये ना. हा हा पण हा पण बेडरूमच आहे ना?
आपण बेडरूम.
हा दुसरा बेडरूम.
हम्म.
हो, आणि हे वॉशरूम
हे हे स- हो, बाथरूम, संडास बाथरूम कॉमन कॉमनच आहे.
कॉमन आहे सगळ्यांना ना.
हम्म.
आणि हा बघ,
हा बेडरूम आहे.
हा पण तिसरा बेडरूम.
हां. हा पॅसेज,
हां,
तीन बेडरूम काढले.
हा पॅसेज आहे.
हा पॅसेज ठेवला असंच.
हां.
तीन बेडरूम, तीन भाऊ ना?
हे काय हॉल?
हा हा.
हां, हे बेडरूम. अच्छा, मग इकडनं कुठे एंट्री नाही, बेडरूममधनं इकडनं बाहेर यायचा.
इथून बाहेर यायचं.
हे वॉशरूम आहे दोघांना, हे इकडच्या बेडरूमला वॉशरूम आहे आणि इथून बाहेर जायचं.
हां. हम्म. हां, हा ओपन राहणार आहे.
हा ओपन राहणार, म्हणजे याला याला दरवाजा नाही येणार आहे, हे ओपन राहणार ना.
हां हां.
अच्छा, म्हणजे या शिरी आहे, सगळ्यांना माहिती आहे आपल्याकडे वैशू आहे. तर वैशूचा हजबंड शिरी. सगळं स्वतःहून केलं आहे, स्वतःहून केलं ना?
होय हो.
किती अंदाजाने तू खर्च लावला? म्हणजे अंदाजाने
जर असं पूर्ण फायनल होईपर्यंत आठ साडेआठ.
आठ साडेआठ. स्वतः केलं तर सगळं, स्वतः मेहनत सगळं स्वतः स्वतः घेऊन यावं सगळं काय तर.
स्वतः केलं का? स्वतः केलं तर. हां, स्वतः केलं तर.
हां, मजुरी वगैरे पकडून त्यांचं काय ते
मिळतं सामान मिळतं का?
हां.
किरेवाला नाटकं करत नाही म्हणजे म्हणजे
नाही, तसं नाही करत.
तसं काय नाही ना?
आपण ते- ते- पैसे दिले तर काय
हां, मोनोपॉली नाही म्हणजे त्यांची काय.
हा, रोकडा देतात हा.
हां होय,
थांब कोणते थांबवत नाही.
हा हॉल आहे, हा हॉल आहे आणि हे बेडरूम आहे.
हा हॉल आहे. हां, टार्गेट काय ठेवलं? दोन महिने तर आता झाले आहेत ना, तू टार्गेट काय ठेवलंस?
दोन महिने झाले, अजून अजून एक महिना जाईल.
मे मे जूनच्या पहिला अर्धा होऊन जाईल.
एक महिना, जूनच्या पहिल्यामध्ये रेडी होत ना?
हो हो, अजून एक महिना जाईल.
एक महिना आहेत ना?
आता याच्यावर लेंटर येईल चारी बाजून,
हा
हां,
त्याच्यावर पाच थर फिरतील
हा.
अच्छा, हां.
त्याच्यावर की मग हे छप्पर.
हम्म.
काय करतोय? सिलिंग करतोय का हे करतोय?
सिलिंग नाही.
कौलच
कौलात.
नाही, कौलच.
कौलच लावतोय ना?
पण घालतोय.
लोखंड घालतोय.
होय होय.
अच्छा अच्छा अच्छा. आणि काय लोड बेरिंगमध्ये येतं का कसं आहे ते? आर सी सीमध्ये लोड बेरिंगमध्ये येतं ना
ते लोड बेरिंगमध्ये आहे.
हो, रोड बेरिंगमध्ये.
हे? खाली काय काय केलं तू? बेस किती केलं खालीचा?
काय एक दोन
पाया पाया तर तुझ्या आधी आईला
खाली
नाही, तो किचन आहे.
पाया किती केलाय?
दोन दोन चिरे खाली आहेत.
दोन चिरे खाली ना?
हां, जवळजवळ तीन फूट तरी भरले.
आणि हे तीन फूट मारले तरी.
हां, दगडाची
खाली दगडा भांग दगड टाकतात, ते चिखल करतात, चिखलात
दगड टाकतात त्याच्यात, ते चिखल करतात.
दगडाची
हां
चिखल करतात.
गाडणी करून त्याच्यात दोन दोन दगड खाली जमिनीत गेले आणि मग वर पाया.
हां हां हो.
हा,
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे रिंग बिंग टाकून घेतले सगळ्या ते ना तुम्ही? रिंग टाकले ना लोडिंगला
आता रिंग टाकणार आहे.
हे त्याच्या पायावर निघाले.
का आता पायाला आले ना ते, पायाला घेते का?
बाहेर रिंग आली, आता इथे इथे रिंग आली.
त्याच्यावर
आता वरती एक रिंग येणार ना?
हा,
त्याच्यावर
होय, वरती घेत मग नंतर मग आला.
त्याच्यात परत तीन चार चिरे येतील ना?
वरती चार पाच तर झाले.
पाच तरी.
पाच तर येणार ना वरती चिरे? हां, होय होय. म्हणजे आता ती तीन चार महिने
मग आणखी एवढं उंचीला आणखी खत लागते लागेल ना इथे?
नाही, एवढाच.
एवढंच आहे.
हो,
हाईट एवढीच करते ना?
हा,
सात फूट झाला ते.
अच्छा, मग दरवाजा एवढं दरवाजा साईज आहे.
दरवाजा जवळ झाला.
हात दे. दरवाजे सागवानाचे आहेत की
हा,
हे फसायचं.
उतरायला पण मिळेल उतरायला.
फणसाचे आहेत? मिळेल मिळेल, हा मिळेल मिळेल.
हा हा,
सो मंडळी, हे शिरीचं घर आहे. हा शिरी आणि वैशू आणि त्यांची दोन मुलं मिळून घर बांधतायत. सगळ्यांनी आधी इकडे नी दरवाजा फ्रेम लावलेली आहे आणि आता आपण इकडे हा खळा येणार त्याचा पुढे, हा एवढा खळा वाढवतोय. तर इथे खाली आता आपण एंट्री करतो घरात त्याच्या. सो इथे देवघर आहे, देवघर केलं इकडनं त्यांनी. हा त्यांनी मोठा पॅसेज ठेवला सगळ्यांसाठी ओपन, एक हॉल कॉमन सगळ्यांना. ओके, मग नंतर मग कॉमन सॉरी हा एक किचन आहे त्यांचा कॉमन, एक सगळ्यांचा एकच किचनमधले तीन भावंडांचा एकच किचन आहे हा.
ते माझं झाकण नाही आणलं.
आणि किचनमधनं बाहेर जायला एंट्री आहे इकडनं, एक्झिट पण आहे, म्हणजे एंट्री
लांब काय पडतो
पण ह्या पाईप लावून नाही करता येणार पाणी मारायला आता.
एक्झिट आहे. आणि हा एक त्यांचा बेडरूम आहे, एका फॅमिली एका भावाचा
ते मोठं मोठं लावत आहे.
तुम्हाला विहिरीचं पाणी
बेडरूम, हा दुसऱ्या भावाचा बेडरूम, तीन भाऊ आहेत आणि एक बहीण आहे. तर तिस-, तिसऱ्या भावाचा बेडरूम आहे हा असा.
अच्छा, एवढं माहिती वाटतं.
हा एक कॉमन सगळ्यांना वॉशरूम आहे, सगळ्यांचा वॉशरूम एक कॉमन ठेवला आहे त्यांनी.
लावायचं सगळे काम.
आणि वरती काम जोरात चालू आहे. आणि हा तिसऱ्या भावाचा बेडरूम आहे, तीन भाऊ आहेत म्हणजे हे आणि एक बहीण.
बोरिंग बोरिंग नाही
तर तिसऱ्या भावाचा बेडरूम हा असा बेडरूम आणि विंडो प्रत्येकाला दिली.
हा
ह्याला दोन विंडो आल्या आहेत, ह्याला पण मला वाटतं दोन विंडो येतील करणार असेल तर.
हा,
ह्याला एकच विंडो दिली इकडे.
हा इथे देवा.
हं. आणि हे खाली किती चिरे बोलला?
देवाऱ्याचं.
दोन ते तीन चिरे ना खाली, खाली बेस.
कुठे पायाच्या खाली खाली.
हां, दोन ते तीन चिरे, मग दगडी टाकून माती टाकून सगळं चिखल करून ते
हां, पाया दगड चार पाच सहा सहा सात दगड गेले.
सात आठ दगड आहे ना. आणि वरती मग तू फक्त हे करणार, मग परत एक बांधकाम करणार आणि कौलं लावणार आणि लोखंडाचा करतो ना वरती सगळे ते वाशे वगैरे.
याच्यावर बांधकाम मग. हां हां
आणि लोड बेरिंग आहे ना हे, वरती रिंग टाकणार ना, खाली एक टाकली आता वरती एक रिंग येणार, वर ह्याच्यावरती एक रिंग जाणार आणि मग कौलाचा येणार सगळं वरती.
हां, वरती त्याच्यावर.
एक बरं केलं सगळ्यांना कॉमन किचन केलं आहे, म्हणजे कसं सगळे भावंड एकत्र जेवणार, एकत्र राहणार, फक्त झोपायला आपापल्या जागेत जा.
होय. हां,
तू काय लपाछपी खेळते का काय?
नाही, मी जरा सावलीत उभी.
हां बाजूला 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 बाजूला.
ते मस्त केलं आहे. आणि इलेक्ट्रिशियनचं काम पूर्णच्या पूर्ण हा एकटा सांभाळणार एवढी गॅरंटी आहे, कारण का तो एक्सपर्ट आहे.
तयार होईपर्यंत बँक.
त्याने टार्गेट केलेला मेचा टार्गेट केला त्यांनी.
परमनंट टाक छप्पर टाकेपर्यंत महिना
अच्छा.
हां,
हा तेच.
आहे, नंतर बाकीच्या मध्ये हळूहळू
आणि आठ ते ऑलमोस्ट आठ लाखाचा आत्तापर्यंत खर्च टार्गेट एस्टिमेटेड आहे ना. पुढे किती पुढे मागे छोटा मोठा होईल खर्च तो वेगळा. लायटिंग पकडून बोललो की आठ लाखाचा खर्च लायटिंग पकडून,
आपण केलं तर दोन्ही सगळं करतोय म्हणून.
हा म्हणून तेच.
हां,
हां, तर असं आहे का ना.
कामं कोण करणार?
हां, तर मग ते लायटिंग पकडून तरी पण मी त्याला साडेआठ नऊपर्यंत पकडे, पुढे मागे असं काय करता असेल तर ते. चल चांगलं आहे.
आणि मी काय म्हणते, तरी असंच ठेवणं केलं काय परत काय करणार चिऱ्याला?
येणार ना विंडो,
प्लास्टर येणार त्याला?
त्याला प्रॅक्टिस करणार.
प्लास्टर येणार, प्लास्टर करणार ना पुढे ना वरती.
हो,
मग कलर करतो की कलर करून घेणार आहे होय ना?
कलर आधी नाही करणार. एक सहा महिने जायला पाहिजे.
नाही, पावसाळा जाऊ दे.
हां
होय, पा पावसाळा होते ना तर ते फायदा नाही होणार सर, तो विरघळणार परत तो.
हा, पावसाळा जाऊ दे. हा, पावसाळा दोनदा हे सुकेल पण चांगलं.
हो चल मस्त आहे.
चल, नाही छान.
तुला सगळ्यांकडनं आमच्याकडनं शुभेच्छा आणि अभिनंदन यार. मस्त मस्त एकट्याने करून दाखवलं.
अभिनंदन, तेच अभिनंदन.
आणि लायटिंगचं कोणाला Vaibhavwadi येडगावात करोळात ना कुसुरात लायटिंगचं कोणाला कामं हवी असतील सांगोळवाडीत वगैरे त्याला कॉन्टॅक्ट करू शकता सगळ्यांनी.
हां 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 हां
ह्याचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये होतो ना.
नाव सांग ना.
हां
श्रीधर खाडी, श्रीधर खाडी सगळ्यांना माहिती आहे, ते सगळ्यांना माहिती आहे.
तो काय माहिती इकडे कोण पण
Vaibhavwadi त होता ना पहिल्यांदा. हां, तर कोणाला लायटिंगचं काम पूर्ण घराचं सगळं करतो, कन्सील वगैरे सगळं करतो ना.
पण पण सगळं.
हां, तर सगळं. आणि आता तर काय घर बांधायचा पण एक्सपिरियन्स आलेला आहे, त्यामुळे आता ते पण हळूहळू करून घेईल, हळूहळू चालू करेल.
चला, अभिनंदन.
अभिनंदन, अभिनंदन तुला आमच्याकडनं अभिनंदन आणि शुभेच्छा.
अभिनंदन.
मस्त. आणि तुम्हाला सगळ्यांना मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, म्हणजे तुमचे इकडे काम. आणि आता तुला इकडनं होळी बघायला मिळणार,
हो,
चांगलं आहे. आणि आम्ही आवाज दिला की इकडनं येणार ते गणपती देवघर
ते गणपती बाहेर इकडे पण आहे हो. गणपती बसत आपली बसणार तर मग गणपती बाहेर पण बसवत आहे.
अच्छा. हा.
इथे येईल मस्त.
तिथे पण येईल.
हां, इथे येईल, इथे मस्त येईल जरा, म्हणजे तुला सव्वीस तास तुला जागा मिळेल तुला सगळी प्रॉपर तिथं, असं एकदम ग- गडबड नको व्हायला.
हां, हो, तिथं जसं किचकट होणार कोणी आलं तर पायावर
इथे पण बरं आहे.
हां, तुझा बॅकअप बॅकअप आला तुझा पाठिंबा.
पडायला हां,
ही वैशू आहे.
मी का
अभिनंदन आणि शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. तर इकडे मला तर वाटतं इकडे बरं पडेल तुला, सुट्टा सुट्टा मिळेल ॲटलिस्ट.
ते बरोबर.
आणि इथे भजनी मंडळ बसणार मग नंतर सगळे, म्हणजे सगळ्यांना एकदा एकत्र होईल.
पण त्यांनी असं पार्टिशन का केलं? ओपन का नाही ठेवलं हे?
काय
देवघरला पार्टिशन पाहिजेच, पार्टिशन पाहिजेच.
पाच
आपल्याकडे नाही, आपण
नाही नाही म्हणजे ब- ह्याचं वाला का बरं टेम्पर जसं ऑन ऑफ पार्टिशन.
पी ओ पीचं वगैरे असं तसं ते. हां हां तसं.
नाही बोललं नाही.
हम्म.
तो इकडनं असा तो
ते एक काय होणार, फक्त आपण हाक मारणार ना.
आता नाही, आता आवाज येणार
विंडो बंद असली तर ते ऐकायला येणार.
आता. अरे किचनचा का ना आवाज दे, हजून आवाज दे.
नाही, नाही, तुमची विंडो बंद असेल तर आवाज गेला पाहिजे.
इथे इथे पण विंडो होती.
इथे होती ना पहिले विंडो छोटी होती.
पण त्या उघड्या होत्या ना,
होय.
हो,
अरे
उघड्या होत्या.
हा किचन आहे, हा किचन आहे.
हां, आता म्हणजे काय विषयच नाही,
हा किचन
आता उघड्या नाही, आता ते स्लायडिंग काय करणार आहे ना.
आवाज जाणार पण वरती काय बसणार ना कौलाच्या
हा स्लायडिंग आवाज जातो.
आता कसं थोडं इकडे घेतलंय आणि पुढे पण घेतलं.
इकडे. इकडे घेतलंय, पुढे घेतलंय, तेच बरं बरं केलं ते एकदम. होय, सुट्टी सुट्टी जागा मिळणार. हे तुझंच आहे ना शेत दोन्ही पण?
हां,
मग तिकडे आरामात काय ना काय करू शकतो अजून चांगलं बसायला वगैरे, गप्पा गोष्टी करायला संध्याकाळचं.
आजूबाजूला जागा आहे म्हणून काय वाटत नाही.
हां, ते एक बरं आहे. आपल्या इकडे करता बरं एकदम जवळ आता. आता इकडनं काय बरं आहे ना बघ. हां, बरं आहे बरं आहे बाबा, असं आहे. चल हां, मस्त मस्त वाटलं दोघांना पण
ते आपलं घर ना.
चल इकडनं चल, इकडनं घराचे ते काही.
परत एकदा. हां हां दोघांना परत एकदा शुभेच्छा आणि अभिनंदन.
हो.
गृहप्रवेशला आम्ही पुढे मागे असू तर येऊ इकडे, पुढे मागे असू म्हणजे गावात असू तर.
तुला पण अभिनंदन. तू आहेस म्हणून पाठिंबा दिला म्हणून सगळं ओके.
हां चल, अभिनंदन, शुभेच्छा तुम्हाला, एन्जॉय करा सगळ्यांनी. काय ना काय ना काय ना हां ते
काय ना, हात पाणी म्हणून चुरचुरच मार नंतर सगळं झालं ना की जरा आराम करा.
तू खाली जाय ना.
हां आम्ही गावात असणार ना त्यावेळेला तर आम्ही इकडे अटेंड करू, नाहीतर आम्हाला व्हिडिओ पाठवा. मस्त गेलं चल. हो आहे ना, ठीक आहे, आईची मैत्रीण आहे आता. हे सागवानाचं नाही ना, हे फणसाच्या झाडाचं बोलतो ना. मस्त गेलं म्हणे, आवडलं. आमचं पण ते चालू आहे, बघूया कधी आमचा मुहूर्त येतोय.
बाहेर ऐकू नाही
जेवढं जेवढं तुम्ही लावणार तेवढं तेवढं ते वाढत खर्च वाढत जाणार.
तो वाढत जातो आणि पुढचा खर्च. होय तो हे जुनं घर ना इकडचं, हे मागचं ते मातीचं,
हे मागची पडी आहे.
इथे पण चालते ना फक्त.
हे मागची पडवी ना इकडे.
जुनं ह्या ह्या भिंतीवर जुनं घर होतं.
इथे जुनं घर होतं ना इथपर्यंत.
इथे इकडे.
हो इथपर्यंत होतं. तिकडे आठवतं मला ते जुन्या मातीच्या घरापर्यंत मी आलेलो तिकडे मागे तिथे लेफ्टला. चलो बाय, तुझं करून घे.
होय.
हां हे असं इकडनं बरं आहे. हा पॅसेज पण चांगला तुला आता वापरता येईल.
नाही कळली ना आपल्या घराकडे लागलेली बघ.
पप्पा पप्पा
ओ वा, अरे काय मोबाईलवरती आहेत की काय?
पप्पा.
या या झालं झालं, आवाज बसला लेकीचा.
हा चालेल चालेल.
चार आणले.
हा चालेल.
ही होळी हे बाय जुन्या विंडो आहेत सगळ्या, जुन्या विंडो.
हम्म.
हा नवीन इलो हा, थोडी पाना होईत. आता घरी एक नवीन पदार्थ बनवायचा ना आमचा. थांबतो जरा. हां होय, धन्यवाद.
झाले.
बस झाली ना एवढी.
पाण्यात धुवा रे.
हा धुवून धुवून घेणार.
धुवून
डिंक लागलो की काय जायत ना तो.
किती घ्यायचं राहतो. हम्म, बस ना.
चला हात धुवून घेतो नंतर. बस झालं बस झालं, एवढं बस झालं, खूप झाली ती. चल. हा त्यांचा गोठा इथे सध्या ते राहत आहेत. आणि हे जुना वाला वॉशरूम ना. असं मंडळी आपलं हे रामेश्वराचं मंदिर, आपलं Vaibhavwadi येडगावचं. सुद्धा आपण पाया पडून मुंबईलाच निघतोय.
पाईप तर तिकडे होतात पाण्याची.
हा ते चढवतं काय चाललंय त्यांचं तिकडे काहीतरी. होय पाईप टाकतात ना पाण्याचा.
पाईप असं वाटतंय.
हो असं वाटतं पाणी चढवत असेल वरती.
उंचावर गेला की मग.
तिथे वरती चाललं आहे पाईपचा चढवायचं काम, पाणी चढवायचं. सो पाया पडूया. इथून आतमध्ये गाव आहेत, वाडी आहेत सगळी. एक मिनिट.
आपण आलो लांजाला, आपण आलो आपल्या गावावरून आलो इथून आणि ते पण चाललो होतं मुंबईला. सो इथे मी मागे सांगितलेलं आहे तुम्हाला खानावळ आहे इथे विजय विलास भोजनालय म्हणून इथे. सो आता इकडे पण आता ह्या रोडचं थोडंसं काम बाकी आहे लांजाचं. सो आता आपण इथे जेवूया विजय विलासमध्ये. इकडे पद्धत मी तुम्हाला मागे सांगितलं ना, चांगली काय चांगली काय माहिती आहे ना, इथे चप्पल काढायच्या बाहेर आणि मग जेवायला बसायचं आतमध्ये. सो आता आपण इथे जेवूया. इथे चिकन मच्छी सगळं मिळतं त्यांच्याकडे. आणि ती चप्पल मस्त साईडला काढायची सावलीमध्ये. आणि ही आपली साधी सुधी खानावळ इकडे. ओके, तर आपण बघूया जेवायला काय काय आहे. सो आता आपण एक व्हेज थाळी मागवली आहे बाबांनी. त्यामध्ये व्हेजमध्ये काय काय आहे बाबा?
दोन दिवसात फायनल करा, कळलं का?
दोन दिवस नाही आज.
व्हेजमध्ये काय काय आहे?
पांढरी उसळ आहे, गवारीची पांढरा वाटा ना, हा गवार आहे,
कसले उसळ आहे पहा, गवार आहे,
नाही गवार नाही ते वाल.
वाली आहे, वाली परसबी आहे,
फरसबी आहे, फरसबीची भाजी आहे आणि मेथी आहे, ही
हा ठीक आहे,
मी येते.
मेथी आहे, पापड आहे, दोन चपात्या आहेत आणि शिरा आहे आणि दही आहे आणि ते डाळ आहे आणि राईस येईल.
दही आहे. हम्म. हा हो हो.
सो आता आपण ही व्हेज थाळी मागवली आहे पूर्ण. आता आपल्याला मागायची आहे एक चिकन येते आपल्याला, एक सुरमई येते ना, ते आपण बघूया काय आहे. चालू दे. हे जे चिकन, हे चिकन थाळी आहे आणि ती सुरमई थाळी. ठेव ठेव ठेव.
चिकन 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 ना,
नाही नाही, हे सुरमई आहे ना, बरोबर आहे, सुरमई थाळी.
हो, अजून यांचं काय नाही.
नाही यांचं काय नाही, एक ताट आहे फक्त, मग ताट आहे.
एक ताट नाही ना खाली ताट आहे
आपण चिकन थाळी मागवलं. चिकन थाळीमध्ये सोलकढी आहे,
गाणं सगळं
खाली प्लेट आहे ना, खाली प्लेट.
चिकन आहे आणि इकडे रस्सा दिला, त्यामध्ये पण एक दोन एक दोन त्यामध्ये पोळी असतात चिकनच्या आणि दोन चपात्या आणि कांदा, लिंबू आणि भात येणार.
खाली
सुरमई थाळीमध्ये एक भारी आयटम केला यांनी, एक छोटी तुकडी एक मोठी तुकडी केली आहे, म्हणजे बरोबर आहे.
हम्म.
आणि त्यामध्ये नंतर दुसरं काय ते चिकनचे मच्छीचा रस्सा असणार तिखल्यासारखं ते,
काय नाही हे ब- हा मच्छी रस्सा आहे. हा
बांगड्याचा रस्सा नाही, मच्छी
हां, त्यामध्ये पण सुरमई आहे ना, आणि सोलकढी, कांदा आणि त्यामध्ये राईस येईल.
हा बांगडे सोलकढी आहे.
तिकडे गुलाबी काय आहे?
राईस आहे.
शिरा आहे.
ओके, तर काय जेवू घ्या मंडळी.
तुम्हाला काय भाजी द्यावी तिला?
अर्धी अर्धी आहे बाजूला.
आवडती बघ तुला
ती छोटी दे आईला.
कसं आहे?
छान आहे.
मस्त आहे. तुझं कसं आहे नॉनव्हेज जरा?
आम्ही खाल्ला ना अजून.
सुरमई सुरमई कर टेस्ट. सुरमई फ्राय गरम आहे ना एकदम.
गरम आहे.
तो चिकन सांगते रस्सा कसं आहे, कसं आहे ना? हां, सुरमई एकदम गरम आहे ना.
गरम आहे खूप.
ही तवा ही तवा फ्राय का रवा फ्राय?
फ्रेश एकदम. तवा नॉर्मल.
तवा फ्राय ना ही नॉर्मल फ्राय तवा फ्राय ना. चला सगळ्यांना जेव घ्या. मी पण आता जेवतोय आता. दुपारचे किती दीड वाजले, सव्वा येणार आहे.